नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत 38 वर्ष नोकरी केली, वरिष्ठ पदापर्यंत पोचलो. त्याच काळामध्ये व्याख्याता झालो, समाजसेवा करता आली ती केली. त्यातले काही आनंददायी प्रसंग आपल्यापर्यंत आणावेत म्हणून आनंदाचे ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग सांगतो. मला व्याख्याता म्हणून आमंत्रण आलं पुण्यातल्या शतायुषी क्लबचं. पुण्यात पावला पावला गणित संस्था आहेत, पण ही अजब संस्था आहे. या संस्थेत सदस्य व्हायचं असेल तर किमान वय 80 लागतं आणि त्यांचं ध्येय आनंदानं शतायुष्य बनायचं. 80 ते 100 ही 20 वर्ष तुम्ही त्याच्यात सदस्य किमान राहायचं. डॉक्टर विनोद शाह यांच्या कल्पनेतनं ही संस्था सुरू झाली. दर महिन्याला एक बैठक त्याची निवारा सभागृहामध्ये होते. त्यात मला वक्ता म्हणून बोलवलं होतं. दाजी काका गाडगीळ हे अध्यक्ष होते आणि त्यांचं वय 94 होतं. त्यांनी मला आधी घरी बोलवलं होतं. मलाही आनंद झाला की प्रख्यात मोठे सराफ एवढे, बँक ऑफ महाराष्ट्राचे आमचे जुने खातेदार, ओळख होतीच पण घरी बोलवले, भेटायला जाऊया. घरी गेलो मी तर घरचे म्हणले ते आत्ता पोहतायत. अरे बापरे, 94 वर्षाचे, आणि त्यांच्या बंगल्यात वर तलाव बांधून घेतला होता त्यांनी. सराफ होते इथपर्यंत माहिती होती, ही माहिती मजेशीरच वाटली मला. मूळचे सांगलीचे ना, कृष्णा नदीत पोहलेले होते, त्यामुळे ती सवय होती. या म्हणाले समा. त्याच्या आधी तावडे साहेब सरसुद्धा त्याचे अध्यक्ष होते. मी तिथं गेलो. आता या 80च्या पुढच्या लोकांपुढं काय बोलायचं?
मी काय 80पर्यंत गेलेलो नव्हतो, तर मग काय सांगायचं आता. तरी म्हटलं आपण आता बोलूया यांच्याशी. आणि बोलताना म्हटलं की मला हा छंदच होता की जे शंभरीकडे चालले त्या लोकांना भेटायचं. त्यातले काही लोक आता इथं भेटायला मिळत आहेत, हे माझ्या आता ज्ञानामध्ये भर पडणार आहे आज तुमच्याशी बोलून. पण मला भेटलेले जे लोक आहेत ते मी तुम्हाला सांगत जातो म्हटलं, बघा आवडलं तर. मग अमरावतीला 105 वर्षाचे आमच्या बँकेचे खातेदार असलेले रावबहादूर खरे यांचं उदाहरण मी त्यांना दिलं. त्यांचा एकच मंत्र होता, काही मनाला लागून घ्यायचं नाही, सो what म्हणायचं आणि पुढं जायचं. ते 108 वर्ष जगले. साताऱ्यामध्ये आमच्या शाळेच्या स्नेहसंमेलनाला महर्षी धोंडो केशव कर्वे आले होते. त्यावेळेला त्यांचं वय 100 होतं. त्यांना मी वाकून नमस्कार केला. आणि ज्यावेळेला कर्व्यांची मी माहिती घ्यायला लागलो तर साताऱ्यात मॅट्रिकच्या परीक्षेला ते कोकणातनं चालत आले होते. चालत राहायला पाहिजे. आणखी दुसरं महत्त्वाचं, एक कोणतं तरी मोठं ध्येय समोर पाहिजे. हे ध्येय पूर्ण झाल्याशिवाय मला जाऊन कसं चालेल असं मन सतत सांगत राहतं. आता काहीच नाही आहे, उगीच पेपर घेऊन बसलंय, कंटाळा आला बाबा, काय राहिले ते दिवस काढायचे असं म्हणणार आहे. त्याचे काय फार दिवस जाणार नाही. आणि राहिले ते काय म्हणायचं, राहिले कसले, कामात राहा, ते करायचं आहे. हे महर्षी धोंडो केशव कर्व्यांना पाहिल्यावर लक्षात आलं, काय शंभरीकडे चाललेत. पुण्यातले डॉक्टर हवी सरदेसाई हे तर सगळ्यांना उपदेश करायचे छानपैकी की तुम्ही प्रसन्न राहा, कामात राहा, हसतमुख राहा, काही काळजी करू नका आणि चाला चाला. त्यांच्याकडे औषधाच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये ते नेहमी लिहायचे की कमला नेहरू उद्यानात रोज 20 मिनिटे फिरावे की तुम्ही शंभरीकडे चाललात. महाराष्ट्र टाइम्समध्ये एक बातमी आली होती की दारू पेलेले माणसं जास्त दिवस जगू शकतात. हे काय बातमी आहे? त्याच्यावर हवी सरदेसाईंनी लिहिलं होतं, हा प्रयोग माकडांवर केलेला होता, माणसांवर नाही. हा थोड्याच माकडांवर केला होता, तो काहीच काळ केला होता, त्यामुळे ते तात्पर्य खरं नाही. तुम्हाला दीर्घ आयुष्य जगायचं असेल तरी पंचाक्षरी लक्षात ठेवा, असं त्यांनी ABCDE, anxiety, bottle, cigarette, diet, exercise या गोष्टी सांगितल्या होत्या. मध्ये पंडित वसंतराव गाडगीळ भेटले होते. गुरुकुलमधल्या कार्यक्रमाला ते नेहमीच यायचे, दाढी वाढलेली आणि संस्कृत काही असेल ते संस्कृतमध्ये सांगायचे.
पाकिस्तानात तिकडं राहून आलेली ही व्यक्ती होती. संस्कृतचा प्रचार सगळीकडे करायचे. त्यांना मी म्हटलं, आता तुम्ही 94 वर्ष, काय तब्येतीचं रहस्य काय? ते म्हणले, मी मांडी घालून बसतो. प्रमुख पाहुणा म्हणून जरी मला बोलवलं तर स्टेजवर म्हणले मी मांडी घातलेली असते, खुर्चीत असलो तरी. मांडी घातली की तुमची पचनक्रिया सुधारते म्हणले. मांडी घातली की तुमचं पोश्चर आहे ते चांगलं राहतं, ते तुम्हाला म्हातारपणाकडे नेत नाही. या अनेक गोष्टीचे सांगू. अरे म्हणले बरंच आहे की मांडी घातल्यावर होत असं. आत्ता जे शंभरीत आहेत, ज्यांचा कालसुद्धा सत्कार झाला, ते म्हणजे चित्रकार, व्यंगचित्रकार शी the Phadnis. शी the Phadnis. त्यांच्या कार्यक्रमाला मला जायला आवडतंच, कारण म्हटलं सतत प्रसन्न राहणारे व्यक्तिमत्व याच्या जवळ जायला पाहिजे. त्यांच्यातल्या पॉझिटिव्ह वेव्ज आपल्याला मिळाल्या तर फार चांगलं आहे, म्हणून मी जातो त्यांच्या कार्यक्रमाला. भरतनाट्य मंदिरात त्यांचे कन्या आमच्याबरोबर सदस्य असल्यामुळे तोही परिचय होता. शी the Phadnis म्हणायचे की मी दीर्घकाळ जगतोय याचं कारण मी धावपळ केली नाही. माझ्या आवडीचं क्षेत्र निवडलं, चित्र काढायचे, आणि चित्र मी शांतपणे काढत राहतो. जोपर्यंत मी चित्र काढत राहतोय तोपर्यंत माझं आयुष्य पुढं पुढं जाणार आहे. पण मला कोण म्हटलं की उद्याच्याला एक व्यंगचित्र पाहिजे, कारण आत्ता ती न्यूजपेपरला चांगली बातमी आली आहे, त्याच्यावरच हवं आहे, नाही काढणार. मी शांतपणे काम करत राहणार. तुम्ही पुढं ध्येय ठेवा, त्या ध्येयाकडे वाटचाल करा, पळत जाऊन धापा टाकू नका, चालत गेल्यानंही ध्येय प्राप्त होते. हा त्यांचा संदेश होता. म्हटलं काय बात आहे, वा वा वा, चांगलं सांगतायत ते. शांतपणानं म्हटलं मी काम करतो. धनुर्धारी दिवाळी अंकाला मी चित्र काढतोय, 60-70 वर्ष झाली तरी म्हटले मी चित्र काढतोय, ते चालू आहे. आता दिवाळीची चित्र आहेत माहिती आहेत, त्याचे विषय ती काय धावपळ नाहीत. दिवाळी येणार केव्हा माहिती आहे, त्याप्रमाणे मी करत राहतो. धावपळ करायची नाही, पळत सुटू नका म्हटले, कामात राहा, चांगलं आहे. दीनानाथचे धनंजय केळकर डॉक्टर प्रमुख जे आहेत त्यांचे वडील, त्यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनाला मी गेलो होतो. प्रस्तावना मी लिहून दिली होती. त्याला त्यांना विचारलं होतं, आता तुम्ही 96व्या वर्षी लिहिताय अजून, हे कसं काय?
ते म्हणाले, मी शेतावर राहत होतो जास्त काळ आणि जो निसर्गाच्या आजूबाजूला राहतो त्याला प्राणवायू जास्तीत जास्त मिळतो, तो मला प्राप्त होत होता आणि धावपळ नाही, छानपैकी काम करत होतो. आता जरी शेतावर नसलो, इथं असलो तरी मी वेळा पाळतो. ठराविक वेळेला फिरायला जायचं, ठराविक वेळेलाच जेवायचं. घरात पाहुणे आलेत पण त्यांच्याबरोबर थांबायचं किंवा त्यांच्या आधी जेवून घ्यायचं असं नाही. माझी वेळ आहे त्यावेळेला मी जेवणार. हे यंत्र आहे, प्रत्येकाचं यंत्र आहे, ते त्याचा त्याने अभ्यास करावा, त्याला साजेसं वागावं, म्हणजे तब्येत चांगली राहते, हे ते सांगत होते. सर विश्वेश्वरय्या, पुण्यामधले शास्त्रज्ञ, भारतरत्न विश्वेश्वरय्या, COAP engineering कॉलेजचे विद्यार्थी, त्या काळामध्ये त्यांना सुवर्णपदक मिळालं, प्रख्यात इंजिनियर झाले आणि त्यांनी खडकवासला धरणाचे ॲटोमॅटिक दरवाजे, ठराविक वेळेला ठराविक पाणी कसं बाहेर येईल, नको तेव्हा ते आपोआप कसं बंद होईल याचा शोध लावला. त्यामुळं पुणेकरांना आता सतत पाणी मिळतं. पुणेकर नेहमी आनंदी असतात, त्यातलं एक कारण हे चांगलं पाणी मिळणं हे आहे. हे पाहिल्यावर म्हैसूरचे महाराज म्हणले, अरे तू इथला, आपल्या इथं काहीतरी कर. तिथल्या धरणांना करून दिलं. निजामाने बोलवलं हैदराबादच्या, म्हणले आमच्या इथल्या धरणांना करून द्या, ते करून दिलं. त्यांचा 98वा वाढदिवस होता पुण्यात आणि पत्रकार त्यांच्याकडे गेले. ते म्हणले, तुमचं वय 98 आहे, अभिनंदन, पण एक विचारू का, तुम्हाला मृत्यूची कधी भीती नाही का वाटली? ते त्यांच्या खास आवाजात म्हणाले, तसा यमराज आला होता एक दोनदा आमच्या घरी आणि माझी चौकशी केली, पण आमच्या घरातले म्हणले ते आत्ता कामात आहेत आणि कामात असताना ते कोणालाही भेटत नाहीत, त्यामुळे यम बिचारा गेला परत. कामात राहा, कामात राहा, चरैवती, चालत राहा, चालत राहा. अहो बाबासाहेब पुरंदरे 99.5 वर्ष जगले. ते 94 वर्षाचे असतानाची एक गोष्ट आहे. औरंगाबादमध्ये एक चुकीची बातमी त्या काळात पसरली की आदरणीय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचे दुःखद निधन झाले. चुकीची, अगदी चुकीची.
पण लोकांना प्रेम ना, लगेच त्यांनी खडूनी फळ्यावर वगैरे लिहिलं, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचे दुःखद निधन, श्रद्धांजली. कोणी त्या फळ्याला हार बीर सुद्धा घातला. असल्या बातम्या फार वेगात पसरतात. बाबासाहेबांचं कल्याणला व्याख्यान चालू होतं त्यावेळेला. पत्रकारांना हे कळल्यामुळं पत्रकार तिथं गेले होते आणि त्यांचं व्याख्यान झाल्याबरोबर त्यांना भेटले आणि म्हटले, बाबासाहेब असं असं मी तुमच्याबद्दल ऐकतोय, तुम्ही गेल्याचं, याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय? आता जाऊन काय विचारायचं कारण आहे का? समोर बोलतायत, गप्प बसावं का नाही? पण बातमी पाहिजे ना. पण बाबासाहेब तुमचं याच्यावर मत काय? बाबासाहेब म्हणले, अहो असं कसं होईल, मी पुढच्या 2 वर्षाच्या तारखा दिल्यात लोकांना. तारीख द्या पुढची, तारीख द्या, तारीख द्या, मला आता हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. अगदी साध्या गोष्टी असू देत, मला लग्नाला जायचं आहे म्हणा, पण काहीतरी मला आता पुढचं करायचं आहे, म्हणजे तो काळ तरी मी राहणारच आहे ना. असं करत 100पर्यंत जा. किती आपल्या आजूबाजूची प्रेरणादायी गोष्टी आहेत ह्या आपल्या डायनिंग टेबलवर सांगा. घरातलं डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करा. गोष्टी पुढं नेत राहा आणि आपणही चांगलं राहा. नुसत्या गोष्टी ऐकून चालणार नाही, काहीतरी त्याच्यासाठी रोज व्यायाम करा, फिरायला जा आणि मुख्य सकारात्मक लोकांच्यामध्ये वावरा. त्यातल्या तुम्हाला लाटा तुमच्यापर्यंत येऊ देत. पुढं चला. धन्यवाद, धन्यवाद.